धन्यवाद. तर आपण आता सुरुवात करूया. आता ह्याच्या पुढे ज्यांना बोलायचं आहे त्यांनी स्टेजवर यावं आणि इथनं बोलावं अशी नम्र विनंती. <laughs> आणि मोबाईल आपण किती इम्पॉर्टंट आहात आम्हाला माहिती आहे, त्यामुळे बंद ठेवलेत तरी चालतील थोडा वेळ, काही हरकत नाही आहे. तर आज आपण मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं इथे जमलेलो आहोत. तर त्यावेळी असा मनात विचार आला की मराठी भाषेचा गौरव म्हणजेच त्यातलं साहित्य, आणि साहित्य म्हणजे सगळ्या प्रकारचं साहित्य असतं, त्याच्यात गद्य आणि पद्य. आपण सगळे बहुधा बालभारतीचीच पुस्तकं वापरलेली आहोत, त्यामुळे आपल्याला होता गद्य आणि पद्य, म्हणजे जे काही जणांना चालीत म्हणता यायचं ते पद्य आणि ज्याचं संदर्भासहित स्पष्टीकरण द्यायला लागायचं ते गद्य, असे ते दोन ठळक विभाग होते. पण नंतर त्यातल्या कविता हळूहळू कळायला लागल्या जसं वय वाढत गेलं, यालाच मॅच्युरिटी म्हणत असायत कदाचित. तर अशाच काही कविता आमच्या आवडीच्या आम्ही घेऊन येतोय. तर आपण या कविता ऐकूया, कारण ही सगळी शब्दसंपत्ती आहे आणि याचा आनंद घेऊया. तर सुरू करूया आजच्या कार्यक्रमाला. शब्दांना नसते दुःख, शब्दांना नसते दुःख, शब्दांना सुखही नसते. शब्दांना नसते दुःख, शब्दांना सुखही नसते, ते वाहतात जे ओझे ते तुमचे माझे असते. शब्दांना यावा गंध, शब्दांना यावा गंध, शब्दात झरावा नाद, शब्दातील नक्षत्रांचा शब्दांनी घ्यावा वेध. शब्दांच्या कातरवेळी शब्दांचे गाणे गावे, शब्दांच्या कातरवेळी शब्दांचे गाणे गावे, शब्दांच्या गाण्यासाठी शब्दांना शब्द सुचावे. तर असेच हे शब्द घेऊन आम्ही येतो इथे. तर आपल्याला अर्थातच मी म्हटलं तसं आपण गद्य विभागाकडे आज काही जाणार नाही आहे, आज आपण फक्त पद्य विभागाकडे जाणार आहे. तर आपल्याला मोठी कवी परंपरा लाभलेली आहे, म्हणजे पूर्वी संत कवी, त्याच्यानंतर पंत कवी म्हणजे मोरोपंत वगैरे, आर्या केकावली आहे काही जणांना माहिती असेल. त्यानंतर पंडित कवी म्हणजे वामन पंडित वगैरे, ते प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे हे आपण वापरतो, पण ते वामन पंडितांचे. तर ही सगळी आहे, पण आपण इतक्या जुन्या ह्याच्यात जाणार नाही आहे. तर ज्याला आपण आधुनिक मराठी कविता म्हणतो, तर त्या त्यातल्या काही कविता आम्ही घेतल्यात. आणि आधुनिक मराठी कवितेचे जनक असं ज्यांना म्हणतात ते केशवसुत, कृष्णाजी केशव दामले. तर त्यांच्याच कवितेनी आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. तर कविता आहे सतारीचे बोल, आणि बहुतेकांना माहितीही असेल. तर ही कविता अशी आहे की जेव्हा आपली मनस्थिती ठीक नसते, आपण दुःखी असतो, तेव्हा आपल्याला आजूबाजूची परिस्थिती तशी तशीच वाटत असते. आणि अशा वेळी जर आपल्या कानावर संगीत आलं, सतारीचे बोल आले, तर आपल्या मनस्थितीत कसा फरक पडेल त्याचं हे वर्णन केशवसुतांनी केलंय. तर ऐकूया सतारीचे बोल.
काळोखाची रजनी होती, हृदयी भरल्या होत्या खंती, अंधारातची घडले सारे, लक्षणी लक्षी वरसे तारे. विमनस्कपणे स्वपदे उचलित रस्त्यातून मी होतो हिंडीत, एका खिडकीतून सूर तदा पडले दिडदा दिडदा दिडदा. सोसाट्याचे वादळ येते तरी ते तेव्हा मज मानवते, भुते भोवती जरी ओरडती तरी ती खचितची मज आवडती. कारण आतील विषिन्न वृत्ती बाह्य भैरवी धरिते प्रीती, सहज तिज कैसे करणार फिदा, रवते दिडदा दिडदा दिडदा. ऐकून मज जो त्वेष चढे त्या सरशी त्या गवाक्षाकडे, मूठ वळोनी हात हिसकला पुटपुटलोही अपशब्दाला. म्हटले आटप आटप मूर्खा सतार फोडून टाकीसी नका, पिरपिर कसली खुशाल चंदा करीसी दिडदा दिडदा दिडदा. सरलो पुढती चार पाऊले, सरलो पुढती चार पाऊले, तो न कळे मज काय जाहले, रुष्ट जरी मी सतारी वरी गतिम मोळली परिमाघारी. ध्वनी जाली त्या जणू गुंतलो, अशा स्ववशता विसरून बसलो, एका ओट्यावर स्थिरतदा ऐकत दिडदा दिडदा दिडदा. अशा प्रेरक निघू लागले सूर तधी मी डोळे पुसले, वरती मग मी नजर फिरविली, नक्षत्रे तो अगणित दिसली. त्यांच्या अस्तित्वाची नव्हती या वेळेवरी दादच मजती, तम अल्प द्युती बहु या शब्दा वदती रवते दिडदा दिडदा. आता ही कविता बरीच जुनी आहे, म्हणजे साधारण पन्नास साठ वर्षापूर्वीची असेल, त्याच्यामुळे बऱ्यापैकी संस्कृत शब्द आहेत. म्हणजे तम द्युती हे शब्द आपण फारसे हल्ली वापरत नाही, पण अर्थ तोच आहे. हल्ली आपण वापरतो फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश, तेच आहे. तम अल्प द्युती बहु या शब्दा वदती रवते दिडदा दिडदा. वाद्यातून त्या निगतीनंतर उदात्ततेचे पोषक सुस्वर तो मज गमले, विभूती माझी स्फुरत पसरली विश्वा माझी. दिक्कालासही अतीत झालो, उगमी विलयी अनंत उरलो, विसरून गेलो अखिला भेदा, ऐकत असता दिडदा दिडदा. प्रेमरसाचे गोड बोलते वाद्य लागता बोलायाते, भुललो देखुनी सकल ही सुंदर सुरांगना तो नाचती भुवर. स्वर्ग धरेला चुंबायाला खाली लवला मजला गमला, अशा वितरती अत्यानंदा धुनिते दिडदा दिडदा दिडदा. शांत वाजली गती शेवटी. शेवटचं कडवे. सुरुवात झाली होती सोसाट्याचे वादळ येते वगैरे, आणि आता शांत वाजली गती शेवटी, शांत धरित्री शांत निशाती, शांतच वारे शांतच तारे, शांत हृदयी झाले सारे. अशा सुखे मी सदना आलो, शांतीत आहा झोपी गेलो, बोल बोललो परी कितीकदा, स्वप्नी दिडदा दिडदा दिडदा.
वा.
तर Thank you.
खूपच छान शो.
तर आपण मी जसं म्हटलं तसं मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं आपण इथे जमलो आहे. आणि हे मुद्दाम सांगावं असं वाटतं कारण सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन असतो. त्या दिवशी मला व्हॉट्सॲपवर खूप मेसेजेस आले, वेगवेगळे वेगवेगळे. काही मेसेजमध्ये वेगवेगळ्या किल्ल्यांचे फोटो होते, काही मेसेजमध्ये वेगवेगळी माणसं होती, मराठी राज्यभाषा दिन होता, मराठी भाषा दिन होता. तर हे सगळं असं नाही आहे, मराठी भाषा गौरव दिन आहे. आणि सत्तावीस फेब्रुवारी का, तर हा Kusumagraj वि वा शिरवडकर यांचा जन्मदिवस असतो, म्हणून सत्तावीस फेब्रुवारीला आपण मराठी भाषा गौरव दिन सादर करतो. तर आता त्यानिमित्ताने हा कार्यक्रम करतोय, तर Kusumagraj यांच्या कविता तर झाल्याच पाहिजेत. तर आपण सुरुवात करूया Kusumagraj यांच्या एका कवितेने. ओंकार.
कवितेच्या आधी मी फॉर्मल, खरं तर अतिशय अनौपचारिक कार्यक्रम आहे. आमच्या तिघांना असं वाटलं एकदा की बसलो असताना की आपल्या तिघांनाही आवडतात तर एक समविचारी किंवा अशी आवड असणाऱ्या लोकांना आपण एकत्र बोलूया आणि या कार्यक्रम करायचा प्रयत्न करू. असं काही नाही की ह्या सगळ्या कवींच्या सगळ्या सर्वोत्कृष्ट कवींच्या सर्वोत्कृष्ट कविता आहेत. आम्हाला ज्या आवडल्या, आम्हाला ज्या भावल्या, वेळेच्या गणितात ज्या बसल्या त्या आम्ही सादर करायचा प्रयत्न करतोय. हा कॅलिडोस्कोप आहे. ॲक्च्युली तुम्ही प्रत्येकजण आपापल्या शोभादर्शकाप्रमाणे त्याचं चित्र बघू शकतो. असा इतका मोठा पसारा कवींचा आहे. Kusumagraj Kusumagraj म्हणल्यावर सगळ्यात मोठी आणि सगळ्यात सगळ्यांना आवडणारी अशी कविता आम्हाला जी वाटली ती पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा, पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा, मोरासारखा छाती काढून उभा राहा, जाळासारखा नजरेत नजर बांधून पहा, सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा, शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय, शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय, डांबरी सडकेवरती श्रावण इंद्रधनू बांधील काय, उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत बसशील फिरत, उन्हाळ्यातला ढगासारखा हवेत बसशील फिरत, जास्तीत जास्त बारा महिने बाई बसेल झुरत, नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय, म्हणून म्हणतो म्हणून म्हणतो जागा हो, म्हणून म्हणतो जागा हो, जाण्यापूर्वी वेळ, प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ, प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळत जाणं, प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं, प्रेम कर बिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोचलेलं, शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस, उधळून दे तुफान सगळं काळजामध्ये साठलेलं, प्रेम कर बिल्लासारखं बाणावरती खोचलेलं.
मातीमध्ये रुजून सुद्धा आकाशापर्यंत पोचलेलं. वा, क्या बात आहे.
आमच्या इन्फॉर्मल मीटिंगमध्ये असं ठरलं होतं की पहिली बॅटिंग सुद्याची आहे, कारण ग्राउंड सुद्धाच आहे.
तर आणि मला असंही सांगण्यात आलं होतं की जेवढं लिहिलंय तेवढंच बोलायचं, दुसरं काहीही बोलायचं नाही, तेव्हा मी म्हणून शांत राहतोय. तर आपण पुढची कविता ऐकूया आता.
तर आत्ता आपण जी Kusumagraj आंची कविता ऐकली आणि Kusumagraj आंच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की जर तुम्ही आशयाच्या दृष्टीने पाहाल तर शब्दांची निवड आणि शब्दांची रचना ही इतकी सुंदर पद्धतीने त्यांनी केलेली असते कुठल्याही कवितेमध्ये की जे नेमकं हेच म्हणायचं आहे आणि याच पद्धतीने म्हणायचं आहे तुम्हाला जाणवतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मराठीतलं जे पहिलं ज्ञानपीठ मिळालं ते वि स खांडेकरांना मिळालं, दुसरं ज्ञानपीठ हे Kusumagraj आंना मिळालं. आणि त्या निमित्ताने म्हणजे आधुनिक मराठी कवितेमध्ये जे सगळ्यात महत्त्वाचे कवी मानले जातात त्याच्यामधले Kusumagraj असल्यामुळे Kusumagraj आंचा हा जो विभाग आहे याच्यामध्ये आम्ही त्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या कवितांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. आता ही कविता बघा. या कवितेबद्दल थोडक्यात आपण जे म्हणतो स्मरणरंजन किंवा शुद्ध मराठीमध्ये नॉस्टेल्जिया, तर तो स्मरणरंजनाचा भाग आपल्या आयुष्याच्या प्रत्येकाचा खूप अविभाज्य भाग असतो. आणि जेव्हा हा तुम्हाला या कवितेमध्ये खूप छान पद्धतीने दिसेल ते स्मरणरंजन, की अशी कल्पना आहे की एक जण शहरात गेलाय, शहरातली सगळी सगळं वैभवशाली वातावरण वगैरे पाहताना सुद्धा त्याचं गाव काय त्याच्यापासून सुटलेलं नाही आणि त्या निमित्ताने तो जो कॉन्ट्रास्ट आहे, पुन्हा मराठी शब्द, तर तो आपल्याला इथे खूप छान पद्धतीने दिसतो.
मराठी भाषेचा गौरव.
नवलाख तळपती दीप विजेचे येथ, नवलाख तळपती दीप विजेचे येथ, उतरली तारका दळे जणू नगरात. परिस आता हे शहराचं वर्णन आहे. नवलाख तळपती दीप विजेचे येथ, उतरली तारका दळे जणू नगरात, परिस्मरते आणि करते व्याकुळ केव्हा, त्या माझ घरातील मंद दिव्याची वात. वाऱ्यावर येथील रात राणी ही धुंद, ताकता उसासे चरण चाल हो मंद, परिस्मरतो आणि करतो व्याकुळ केव्हा, त्या परसामधला एकच तो निशिगंध. हे लावे भवती सागर येथ फाट, मुंबईसारखं नगर आहे. हे लावे भवती सागर येथा फाट, तीरावर श्रीमान इमारतींचा थाट, परिस्मरतो आणिक करतो व्याकुळ केव्हा, तो नदी किनारा आणि भंगला घाट.
बेहोश चढे जलशांना येथील रंग, ऋण झुणता नूपुर जीव बने निसंग. परिस्मरतो आणिक करतो व्याकुळ केव्हा, तो आर्त मला जो ऐक विलास अभंग. लावण्यवतींचा लालस येथ विलास, लावण्यवतींचा लालस येथे विलास, मदिरेत माणका परी तरारे फेस. परिस्मरती आणिक करती व्याकुळ केव्हा, ते उदास डोळे त्यातील करुण विलास.
वा.
अशी ही रचना.
यानंतर Kusumagraj यांचीच अजून एक कविता ऐकवतो, माझं मराठीपण. म्हणजे आपण सगळे मराठी आहोत म्हणजे काय, तर इथल्या दुकानाचे बोर्ड मराठी आहेत आणि ते आपल्याला वाचता येतात, एवढंच आपलं मराठीपण आहे का? तर असं नाही आहे. Kusumagraj काय सांगतात बघूया. ते म्हणतात, माझं मराठीपण, माझं मराठीपण मी शोधलं सह्याद्रीच्या डोंगरात, माझं मराठीपण मी शोधलं सह्याद्रीच्या डोंगरात, संतांच्या शब्दात, इतिहासाच्या पानात. तेव्हा सारे जण हसत म्हणाले, तेव्हा सारे जण हसत म्हणाले, आम्ही शोधलं आमचं मराठीपण या भूमीवरील माणसांच्या मनात, त्यांच्या जखमात, त्यांच्या रक्तात, ज्यातून उसासतात सूर्याचे किरण, मराठीपण ओलांडून साऱ्या आकाशाला गवसणी घालणारे.
वा.
तर ही छोटीशी रचना होती. यानंतर आपण अजून एक Kusumagraj यांचीच रचना ऐकणार आहोत.
आता आता या कवितेमध्ये परत एक Kusumagraj आंनी खूप छान रूपक वापरलंय की आपल्याला सर्वांना सप्तर्षी माहिती आहे आकाशामधली. त्या सप्तर्षींना त्या सप्तर्षीला Kusumagraj आंनी सात ऋषींची उपमा दिली.
हां, सगळ्यांना सप्तर्षी नक्की माहीत आहेत, कारण आकाशात तेवढं तेवढंच ओळखता येतं लोकांना, बाकी काही फार कळत नाही.
तेवढीच ओळखतायत. तर ती सप्तर्षी सात ऋषी आहेत अशा अशी कल्पना जर केली आहे तर ती किती सुंदर रचना इथं आपल्याला दिसते. गगनामधल्या सात ऋषींना एक पहाटे विचारले मी, गगनामधल्या सात ऋषींना एक पहाटे विचारले मी, तुमचा माझा प्रवास चाले तिमिराने भरलेल्या व्योमी. या मातीचे मजला बंधन तुम्ही नभातील मुनी सनातन, या मातीचे मजला बंधन तुम्ही नभातील मुनी सनातन, या फिरण्याचा हेतू तुम्हाला काय गवसला, का फिरता तुम्ही? एक ऋषी मुख वळवून मागे, एक ऋषी मुख वळवून मागे, खिन्न स्वराने मला म्हणाला, हेतू कळता प्रवास तर हा कधीच असता समाप्त झाला.
जन्म जाहला गतीत अमुचा, सप्तर्षीतला तारा म्हणतोय, जन्म जाहला गतीत अमुचा, अंतही आहे गतीत अमुचा, हेतुहीन या गतीत आहे तुमचा अमुचा प्रपंच सारा गुरफटलेला.
वा
काही कवितांना त्याच्यावरचं विवेचन निवेदन असं करायची काही आवश्यकता नसते, इतक्या त्या अशा आत भिडणाऱ्या कविता असतात. त्यातली ही एक आम्हाला अशी वाटली कविता. दूरस्थ कुणी दे तुझ्या करी ही कविता, वाहते जिच्यातुनी त्याची जीवन सरिता. खळखळे अडथळे रुके कधी फेसाळे, परी अखंड शोधे वाट समुद्राकरिता. खडकाळ प्रांत हो ही जेथून निघाली, पथशोधित आली रानातून अकेली. न नचरम्य रावळे कला पूर्णवा घाट, तीरावर तुरळक परी अंकुरती वेली. नवपर्णाच्या विरल मांडवा खाली, होईल सावली कुणा कुणास कहाली. तोषेल कुणी शापेल कुणी दुर्वास, या जळोत समिधा भव्य हवी वृक्षाली. समिधाच सख्याया त्यात कसा ओलावा, समिधाच सख्याया त्यात कसा ओलावा, कोठून फुलापरी वा मकरंद मिळावा. जात्याच वृक्षया एकच त्या आकांक्षा, जात्याच वृक्षया एकच त्या आकांक्षा, तवांतराग्नी क्षणभर तरी फुलवावा.
वा
वा वा.
हम्म?
हे Kusumagraj आंनी म्हणलं की तो अंतर अग्नी क्षणभर तरी
क्षणभर तरी फुलवावा.
पुरावा. आणि Kusumagraj आंच्या भाषेचं हेच वैशिष्ट्य आहे की सर्वस्पर्शी भाषा आहे. खूप वेगवेगळ्या, म्हणजे आवाका इतका मोठा आहे त्यांचा कवी म्हणून. Kusumagraj म्हटल्यानंतर ज्या लगेच आपल्याला कविता आठवतात त्याच्यामध्ये एक प्रमुख कविता आहे क्रांतीचा जय जयकार. किंबहुना असं म्हणायला हरकत नाही की त्या कवितेने Kusumagraj आंना एकदम खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यावेळेला प्रसिद्धी दिली. त्याचप्रमाणे Kusumagraj म्हटलं की आपल्याला अजून एक आठवते कविता कणा, बरोबर. अशा खूप कविता आहेत.
पृथ्वीचं प्रेमगीत आहे.
पृथ्वीचे प्रेमगीत आहे, कोलंबिसाचे गर्वगीत आहे. पण तशीच रचना म्हणजे क्रांतीच्या जय जयकारासारखीच असलेली एक रचना ही सुद्धा खरं खूप गाजली आहे, पण तुलनेने ती कदाचित तेवढी जास्त माहिती नसेल, पण ती आता आपण ऐकूया. आपल्याला माहिती आहे क्रांतीचा जय जयकार ही कविता त्यांनी चलेजाव आंदोलनाच्या वेळेला लिहिली होती. तशी ही कविता जेव्हा चीनचं चीनबरोबर आपलं युद्ध झालं त्या पार्श्वभूमीवरती लिहिलेली आहे.
बर्फाचे तट पेटून उठले, सदन शिवाचे कोसळले. बर्फाचे तट पेटून उठले, सदन शिवाचे कोसळले. रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळते. असुरांचे पद भ्रष्ट लागुनी आज सतीचे पुण्यमळे. अशा घडीला कोण करंटा तटस्थतेने दूर पळे. आपल्या देशावर काही संकट आलं तर आपण सगळे एकत्र असतो, ती भावना यात किती छान त्यांनी मांडली आहे. कृतांत ज्वाला त्वेषाची ना कोणाच्या हृदयात जळे, साममंत्र तो सारे राणीची नौबत आता धडधडते. रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळते. खडक काजळी घोटून तुमचे मनगट बाहू घडलेले. खडक काजळी घोटून तुमचे मनगट बाहू घडलेले. कडे कडे कपारी मधील वणवे उरात तुमच्या दडलेले. काबूल कंदाहार पथावर डंके तुमचे झडलेले. आपल्याला माहिती आपण अटकेपार झेंडे लावलेले होते. शिवतेजाची दीपमाळ पाठीशी आपुल्या पाजळते. रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळते. कोटी कोटी असतील शरीरे मनगट अमुचे एक असे. कोटी कोटी असतील शरीरे मनगट अमुचे एक असे. कोटी कोटी देहात आजला एक मनीषा जगत असे. पिवळे जहरी सर्प ठेचणे अन्य मना व्यवधान नसे. एक प्रतिज्ञा विजय मिळेतो राहील रण हे धगधगते. रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळते.
रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर. वा. या काय म्हणायचं जोरदार कवितेनंतर आता Kusumagraj आंची अजून एक कविता या भा विभागातली शेवटची, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया दुसऱ्या कवींकडे. शेवटची कविता सादर करतोय Kusumagraj आंची. कवितेचं नाव आहे गाभारा. आपल्यापैकी बहुतेकांना अर्थातच माहिती असेल, Kusumagraj आंच्या कविता सगळ्यांनाच माहिती आहेत. तर साधारण ही कविता अशी आहे की जेव्हा भक्तीपेक्षा कर्मकांडाला महत्त्व येतं, म्हणजे गणपतीच्या मिरवणुकीत गणपतीच्या मूर्तीपेक्षा पुढे किती ढोल वाजतायत ह्याला ज्यावेळी महत्त्व यायला लागतं तेव्हा मग ही कविता येते. तर ही कविता अशी आहे की ज्याच्यात कल्पना करा की एक भक्त दर्शनाला आलाय आणि त्या मंदिराचे ट्रस्टी म्हणा किंवा पुजारी म्हणा त्या भक्ताला त्या मंदिराची परिस्थिती सांगतायत. तर अशा ह्याच्यावरती संवादात्मक कविता आहे. तर सादर करतोय गाभारा. दर्शनाला आलात या, दर्शनाला आलात या, पण या देवालयात सध्या देव नाही. गाभारा आहे, चांदीचं मखर आहे, सोन्याच्या समया आहेत, हिऱ्यांचे झालर आहे, त्यांचंही दर्शन घ्यायला हरकत नाही.
वाजवा ती घंटा, वाजवा ती घंटा आणि असे इकडे या. पाहिलात तो रिकामा गाभारा? नाही, तसं नाही, एकदा तो होता तिकडे. पाहिलात तो रिकामा गाभारा? नाही, तसं नाही, एकदा तो होता तिथे. काकड आरतीला उठायचा, शेजारतीला झोपायचा, बरोबर बाराला जेवायचा,
हम्म.
दोन तास वामकुक्षी घ्यायचा. सारं काही ठीक चाललं होतं. रुपयांच्या राशी, माणक मोत्यांचे ढीग पडत होते पायाशी. दक्षिण दरवाजाजवळ मोटारींचे भोंगे वाजत होते. आता हे कुठलं देवस्थान आहे मी काही सांगत नाही, पण समजने वाले को इशारा काफी है.
हो हो.
दक्षिण दरवाजाजवळ मोटारींचे भोंगे वाजत होते, मंत्र जागर जागत होते, रेशमी साड्या, टेरींचे सूट समोर दुमडत होते, बँकेतील हिशोब हरणांच्या गतीने बागडत होते.
क्या
सारं काही घडत होतं हवं तसं. पण एके दिवशी एके दिवशी आमचं दुर्दैव, उत्तर दाराजवळ अडवलेला एक भणंग महारोगी तारस्वरात ओरडला, बाप्पाजी बाहेर या, बाप्पाजी बाहेर या. आणि काकड आरतीला काकड आरतीला पहाटे आम्ही पाहतो तर काय, गाभारा रिकामा. पोलिसात वर्दी आम्ही दिलीच आहे, परत परत कदाचित येईलही, देव परत येईल का याच्याबद्दल सांगतोय पुजारी, परत कदाचित येईलही, पण महारोग्यांच्या वस्तीत तो राहिला असेल तर त्याला पुन्हा प्रवेश द्यायचा की नाही याचा विचार करावा लागेल आमच्या ट्रस्टींना. जयपूरला पत्रव्यवहार चालू आहे दुसऱ्या मूर्तीसाठी, जयपूरला पत्रव्यवहार चालू आहे दुसऱ्या मूर्तीसाठी, पण तूर्त गाभाऱ्याचंच दर्शन घ्या. तसं म्हणलं तर गाभाऱ्याचंच महत्त्व अंतिम असतं. गाभारा सलामत तो देव पचास. <laughs> तर आता आपण थोडे पुढे जाऊया. Kusumagraj काही कविता आपण ऐकल्या आणि मगाशी प्रकाश म्हणला तसं ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे अजून एक मराठी कवी आहेत, अर्थातच VinDa करंदीकर. तर विंदांच्याही आपण काही कविता सादर करूया. तर पहिल्या कवितेने सुरुवात करते प्रकाश.
विंदांच्या कवितांमध्ये आपल्याला पुन्हा खूप मोठी रेंज दिसते. त्यांच्या कवितांमध्ये प्रेमकवितांपासून ते सामाजिक जाणीवेच्या कवितांपासून समस्याप्रधान कविता सुद्धा खूप आहेत. आणि त्याच्यावरती विंदांचं तुम्ही पाहिलं तर विंदांच्या कवितांमध्ये त्यांचं म्हणून स्वतःचं एक असं भाष्य असतं काय, सो ते तुम्हाला याच्यामध्ये खूप छान पद्धतीने दिसेल. आणि Kusumagraj आंप्रमाणेच खूप चमकदार कल्पना काही विंदांच्या आहेत. तशी एक अतिशय चमकदार कल्पना कल्पना अशी की दोन वेगवेगळ्या कालखंडातले, दोन वेगळ्या देशातले, दोन वेगळ्या भाषातले दोन प्रतिभावंत एकमेकांना भेटतायत.
भिन्न संस्कृतीतले.
कोण ते? तर तुको तुकाराम महाराज, तुकोबा आणि शेक्सपियर.
हां, म्हणजे म्हणजे विचार करा, दोघं जर चहा पीत बसलेत तर त्याच्यावर काय चर्चा होईल, तर तेच मांडलेलं आहे.
तेच मांडलेलं आहे आणि ते सुद्धा बऱ्यापैकी बोलीभाषेत मांडलेलं आहे. तुकोबाच्या भेटी शेक्सपियर आला, तुकोबाच्या भेटी शेक्सपियर आला, तो झाला सोहळा दुकानात. जाहली दोघांची उराउरी भेट, जाहली दोघांची उराउरी भेट, उरातले थेट उरामध्ये. तुका म्हणे विल्या, विल्यम शेक्सपियर. तुका म्हणे विल्या कर्म तु तुझे कर्म थोर, अवघाची संसार उभा केला. शेक्सपियर म्हणे एकते राहिले, तुवा जे पाहिले विटेवरी.
क्या बात आहे.
तुका म्हणे बाबा ते त्वा बरे केले, तुका म्हणे बाबा ते त्वा बरे केले, त्याने तडे गेले संसाराला. तुका आणि आवडी आपल्याला माहिती आहे. विठ्ठल अट्टल त्याची रीत न्यारी, विठ्ठल अट्टल त्याची रीत न्यारी, माझी पाटी कोरी लिहोनिया. शेक्सपियर म्हणे तुझ्या शब्दांमुळे मातीत खेळले शब्दातीत.
क्या बात आहे.
तुका म्हणे गड्या वृथा शब्दपीठ. शब्द बघा नवीन बहाल केला मराठी भाषेला, पायपीठ सारखा शब्दपीठ.
पायपीट असते.
तुका म्हणे गड्या वृथा शब्दपीठ, प्रत्येकाची वाट वेगळ आली. वेगळीये वाटे वेगळाले काटे, काट्यासंगे भेटे पुन्हा तोच.
पुन्हा तोच.
ऐक ऐक वाजे घंटा ही मंदिरी, ऐक ऐक वाजे घंटा ही मंदिरी, कजागिण घरी वाट पाहे. कजागिण कोण हे आपल्याला माहिती आहे. दोघे निघोनिया गेले दोन दिशा, दोघे निघोनिया गेले दोन दिशा, कवतिका आकाशा आवरेना.
आपल्या सगळ्यांनीच ॲक्च्युली असं वागले तर बाकी साऱ्या षड्रिपूंना स्थान राहणार नाही, म्हणून असं वागता येत नाही. असा आदर्शवादी कविता एक VinDaंनी अनेक लिहिल्या, त्यातली एक आदर्शवादी कविता आहे. आम्ही पण प्रयत्न करतोय, दाद मिळाली नाही मिळाली तरी त्याला तयारी पाहिजे आपली. अशी ती <laughs> केले श्रोते सुद्धा नाही, केले कुणास्तव ते किती हे कधी मोजू नये, होणार त्याची विस्मृती त्याला तयारी पाहिजे.
पण श्रोते फारच सुजाण आहेत.
डोक्यावरी जे घेऊनी आज येथे नाचती, डोक्यावरी जे घेऊनी आज येथे नाचती, घेतील ते पायातळी त्याला तयारी पाहिजे. सत्यास साक्षी ठेवूनी वागेल तो बोलेल तो, तो बोचतो मित्रांसही त्याला तयारी पाहिजे. पाण्यामध्ये पडलास ना, पाणी कसेही ते असो, आता तळेना पोहणे त्याला तयारी पाहिजे.
वा
सुखात सर्व सोबती दुःखात ना कोणती, समोर जाण्या एकटा त्याला तयारी पाहिजे. तोंडावर गोड जे बोलती पाठी निंदा जे करीती, तोंड देण्या निंदकास त्याला तयारी पाहिजे, त्याला तयारी पाहिजे.
वा वा. अशाच प्रकारे जसं मी म्हणलं की वेगवेगळ्या धाटणीच्या कविता VinDanनी नेहमी केल्या आणि आता एक अशीच तुम्हाला पूर्ण वेगळ्या मूडमधली कविता इथे ऐकायला मिळेल. हिरवे हिरवे माळ मोकळे, ढवळ्या ढवळ्या त्यावर गाई.
<laughs>
हिवळ हिरवे हिरवे माळ मोकळे, ढवळ्या ढवळ्या त्यावर गाई, प्रेम करावे अशा ठिकाणी, विसरून भीती विसरून घाई. प्रेम करावे रक्तामधले, प्रेम करावे रक्तामधले, प्रेम करावे शुद्ध पशुसम.
हो.
की प पशु जे असतात त्यांचं जे प्रेम आहे ते सगळ्यात शुद्ध आहे असं आपण जर कल्पना केली. प्रेम करावे रक्तामधले, प्रेम करावे शुद्ध पशुसम, शतजन्मांच्या अवसानाने रक्तामधली गाठावी सम.